बुद्रुक जिल्हा परिषद गटातून आपण भाजपाची उमेदवारी अर्ज दाखल केलाय काय एकंदरीत पहिली प्रतिक्रिया आदरणीय दादांच्या आणि भैयांच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघातील लोकांच्या सर्व अडी अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू लोकांचे प्रश्न मार्गी लावू ज्या अगोदर देखील आपण आपले पती सरपंच आहेत गावचे पण कशा पद्धतीचा तुमचं विजन असणार आहे जेणेकरून या मतदारसंघातल्या नागरिकांनी तुम्हाला मतदान करावं विजन काय असणार आहे म्हणजे आडी लोकांच्या समजून घेऊन त्यावरती काय पर्याय आहेत काय मार्ग आहेत ते नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू एकीकडे तुम्ही भाजपाचं कमळ घेऊन आहात दुसरीकडे तुमच्याच गावातले निलेश पाटील जे आहेत ते तुतारी घेऊन मैदानात तुतारी अथवा गाड्या घेऊन मैदानात उतरतायत कसं पाहताय काय आव्हान आहे गावच्या लोकांना म्हणजे कमळ याच्या नालाचं बहुमताने विजयी प्राप्त होणार खात्री आहे का विजय हो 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 सांगाल कशा पद्धतीचे युव असणार असणारा एकीकडे भाजपाचं सत्तास्थान असलेल्या त्याच पक्षाचे उमेदवार आपल्या पत्नीला मिळाले काय पहिली प्रतिक्रिया तुम्ही बघतायच नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही बघत बघतोय की भाजपाची भाजपा पक्षाची आदरणीय केंद्रात नरेंद्र नरेंद्रजी मोदी साहेब आहेत आणि आपल्या राज राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या भाजप पक्षाच्या पक्षाची ताकद किती मोठ्या प्रमाणात वाढली आहे तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार जयकुमारजी गो गोरेसाहेब आहेत यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय रणजित भाई यांनी ज्यावेळेस बी जे पीमध्ये प्रवेश केला hmm. आणि त्यावेळेस तो प्रवेश म्हणजे अगदी सर्वसामान्य जनतेला विश्वासात घेऊन अगदी जनतेच्या म मतानुसार की आपण भाजपा पक्षामध्ये प्रवेश करायला पाहिजे असा hmm. लोकांनी आदरणीय भाई यासाहेबांना त्या ठिकाणी सुचवलं आणि लोकांचं ऐकून या पक्षामध्ये प्रवेश केला आहे तुम्ही आम्ही संबंध राज्यामध्ये बघत आहोत की भाजप पक्षाची ताकद किती आहे आणि महानगरपालिकेच्या धर्तीवरच या उपळाई बुद्रुक मतदारसंघामध्ये अगदी तशाच पद्धतीचा दणदणीत विजय भाजप पक्षाला प्राप्त होईल याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही बऱ्याच राजकीय परिस्थिती म्हणलं की महिलांची जागा हे म्हटलं की खास करून पुरुष त्या मागून काम हाकायचा प्रयत्न करत असतात आता महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे तुमच्या मिसेस उभा राहत आहेत कारभार नेमकं कोण पाहणार आहे मिसेस पाहणार आहेत की तुम्ही पाहणार आहेत नक्कीच या ठिकाणी महिलासुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आता आजच्या युगामध्ये उभ्या असलेल्या आपल्याला तुम्ही आम्ही बघतो यामध्ये माझ्या मिसेसचं माधुरी तानाजी मोरे यांचंसुद्धा शिक्षण ग्रॅज्युएट आहे बी ए झालं आहे तरी आ, वेल well क्वालिफाईड आहेत आणि त्यासुद्धा स्वतः चांगल्या पद्धतीनं कारभार त्या ठिकाणी करू शकतात त्याचबरोबर आदरणीय दादा आहेत रणजितबाई आहेत mm. त्यांच्या मार्गदर्शन आहे त्याचबरोबर आदरणीय बालू त्या, का त्या सून म्हणल्यानंतर आदरणीय काकांचं सुद्धा त्यांना मार्गदर्शन लाभणार आहे mm. मी, आ, मी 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 पण एक गावचा सरपंच म्हणून या ठिकाणी काम बघतो राजकारणाचा चांगल्या पद्धतीचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे त्याच्या त्यांना चांगल्या पद्धतीचा फायदा त्या ठिकाणी व्हायला हो, मदत होईल दुसरीकडे आपल्या विरोधात थेट निलेश पाटील जे आहेत ते आपल्याच गावातले आहेत थेट आपल्या विरोधात उभा आहेत कसं पाहता त्यांच्या आव्हानाकडं मला विचारायला गेलं तर मी म्हणजे आव्हान वगैरे असं काही मानत नाही परंतु त्यांच्याबद्दल सांगताना म्हणजे भले निलेश पाटील असतील किंवा आणखी कोणी त्यांचा उमेदवार असेल त्याच्याबद्दल कोणीतरी उमेदवार असला परंतु या उपळाई बुद्रुक मतदारसंघाची जर म्हणजे गावोगावची यंत्रणा बघितली आदरणीय बायांचं जे गावोगावातलं जाळं आहे mm. आदरणीय काकांच्या माध्यमातून जे जुनी जाणती माणसं या या ठिकाणी या मतदारसंघामध्ये जोडली गेलेली आहेत आणि नातेवाईकांचं जाळं आणि मैत्रीचं जाळं यामुळे ही ही निवडणूक म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स म्हणून बोलणं बरोबर नाही परंतु विजय हा अतिशय चांगल्या पद्धतीनं बी जे पीचा असेल एवढंच या निमित्त राजकीय वर्तुळामध्ये अशी चर्चा आहे की मागील टर्ममध्ये आपल्याच भाऊजाई आहे ते रिंगणात होत्या मात्र ज्या पद्धतीनं शंभू मोरे यांचं नाव येतं की जिल्हा दूध संघाच्या निमित्तानं अनेक वर्ष राजकारणात आहेत रणजित भाई यांच्या खांद्याला विधानसभेच्या निवडणुकीत प्रचार करताना दिसले पण तेच शंभू मोरे जे आपले सख्य बंधू आहेत कुठंतर नाराज आहेत दिसले नाहीत आज कुठे शेवटी राजकारण म्हणल्यानंतर थोडीशी नाराजी वगैरे असते परंतु आदरणीय भैया हे माझे मोठे भाऊ आहेत आणि शेवटी आम्ही आणखी पण एकाच घरामध्ये राहतो जरी थोडीफार नाराजी असेल आदरणीय भाईयांची तरी ते आ, शेवटी आमच्या गावातील सगळी जुनी जाणते माणसं बसून आमचे सगळे भावकीतील लोक बसून आदरणीय काका असतील सर्वच घरातली मंडळी असेल आणि आमचे सगळे मामा कंपनी असेल सगळेजण मिळून आणि अगदी मीसुद्धा स्वतः भाईयांना बोलणार आहे आणि जरी काही नाराजी असेल तर ती लवकरच मोरे परिवार पूर्ण एक असेल अशी मला तरी अपेक्षा आहे दोन्ही पक्षाकडून एकाच गावात दोन्ही विरुद्ध बाजूनं उमेदवारी दिले नेमकी काय राजकीय खेळी यातून खेळी जाते असं वाटतंय का असू शकते समोरच्या पक्षांचं काय गणित आहे याचा विचार करण्यापेक्षा आपल्याला कशा पद्धतीनं लढायचं आहे याचा विचार करणाऱ्यापैकी मी आहे आपली लढाई आपण एखाद्या लढाईला सामोरं जात असताना दुसरा काही व्यवहार रचना आखतो आहे याच्यापेक्षा आपण कुठल्या पद्धतीनं काम करायचं आहे आणि कुठलं विजन समोर ठेवून आपण काम करायचं आहे याला महत्त्व देणाऱ्यापैकी माझा स्वभाव आहे आणि या ठिकाणी त्यांची कुठलीही व्यूरचना असली तरी आ... कुठल्याही पद्धतीचं गणित या ठिकाणी नक्कीच बसणार नाही एवढी मी सरपंच <सथ> म्हणून काम कार्यरत केलेलं आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा हा भाग वेगळा असतो गावं मोठ्या प्रमाणात असतात ग्रामपंचायतच्या पातळीवरची कामं किंवा अडचणी आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कामाची अडचणी कसं बघता याच्याकडं गावामध्ये काम करत असताना मी कधी म्हणजे एकदा निवडून आलो सरपंच झालो तर मी कधी पार्टी बघून किंवा गटतट बघून कधी काम करण्याचा विचार केला नाही पूर्ण बावी गावाला आ, आ, माहिती आहे की मी जेव्हापासून सरपंच आहे आता सध्या उपसरपंच आहे म्हणजे गेली दहा ते पंधरा वर्ष झालं मी ग्रामपंचायतमध्ये काम करतो आहे तर सगळ्या बावी गावाला माहिती आहे की मी कधी इलेक्शन झाल्यानंतर कुठल्या गोष्टी डोक्यात ठेवून कुठला गटतट डोक्यात ठेवून कधी काम केलं नाही शेवटी सरपंच म्हणल्यानंतर तो एका कोणा पार्टीचा नसतो तो स संपूर्ण गावाचा सरपंच असतो आणि सगळ्याच गटातटातील लोकांना शेवटी सग सगळ्यांची गटतट न बघता काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि तशाच पद्धतीनं शेवटी ज्या पद्धतीनं आपण गावात आ, काम करतो त्याच पद्धतीनं थोड्याशा मोठ्या प्रमाणात आड्याडचणी असू शकतात परंतु अनुभव आहे गेल्या वेळेसची जिल्हा परिषद अपक्ष लढल्यामुळं बऱ्यापैकी <coughs> म्हणजे लोकांची मानसिकता माहिती आहे लोकांच्या काय आडे अडचणी असू शकतात हे माहिती आहे आणि जरी पदावर नसलो आदरणीय भैया या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या पदावर आमच्या वहिनी असताना का काम करत होते आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी बघत होते तर त्या पदाच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांची कामं केली आणि मी भले थोडक्या मतात आम्हाला जरी पराव पराभव पत्करावा लागला असला तरीसुद्धा पदावर नसलो तरीसुद्धा लोकांशी तेवढ्याच पद्धतीनं कनेक्ट राहण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे आणि तशाच पद्धतीनं लोकांच्या बरोबर मैत्रीचं जे एक नातं आहे ते फार घट्ट आहे त्याच्यामुळे ही इलेक्शन अतिशय सोप्या पद्धतीनं आप आम्ही जिंकू शकू अशी अशी खात्री आहे मतदारसंघा दोघे भाऊ मोरे भाऊ दोघे एकत्रित आलेले दिसतील अगदी अपेक्षा आहे आणि खात्री सुद्धा मला कुपळा बुद्रुक गणाची जी आहे ती निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दिला आहे कशा पद्धतीनं ही विवरचना आखली जाणार आहे निवडणुकीमध्ये काय पैल देशाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार भाऊ गोरे सन्माननीय जिल्हाध्यक्ष भाऊ चे केदार निरीक्षक सन्माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी या तालुक्याचे विकासप्रिय आणि लोकप्रिय आम अम, माजी आमदार सन्माननीय बबनरावजी शिंदे रणजितबाईजा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सद भपळा बुद्रुक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामध्ये दोन्ही पंचायत समिती गणामध्ये प्रचंड उत्साह तरुणांमध्ये पाहायला मिळाला आणि त्या उत्साहाच्या जोरावर नरेंद्र मोदीजींचे स्वप्न जे आहे की सबका साथ सबका विश्वास आणि सबका विकास त्या धर्तीवर अगदी गाव ग्रामीण भागामध्ये बोलायचं म्हटलं तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकमेव स पक्षाची सत्ता असेल तर खूप विकासाला चालना मिळते त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढवित आहोत काय विकासाचं विजन असणार आहे एकीकडे आणि दुसरीकडे गावात गावातून आव्हान असं काय आम्ही पाहत नाही उपळाय बुद्रुक हे गा उपळा बुद्रुक गणामध्ये उपळाय बुद्रुक गाव हे गाव खूप मोठं आहे आणि सध्याला या उपळाय बुद्रुक ग्रामपंचायतीमध्ये आमच्या गटाचे सरपंच आहेत एव्हा नाही उपळाई बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये सहापैकी सहा गावामध्ये सन्माननीय बबनरावजी शिंदे सन्माननीय रणजित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आधिपत्याखाली मार्गदर्शनाखाली काम करणारे प्रत्येक गावचे सरपंच या ठिकाणी कार्यरत आहेत संदीप भाई असतील मुन्ना असतील प प्रवीण चौगुले असतील हे सर्व आम्ही या ठिकाणी नरेंद्र मोदीजींच्या ज्या विकासाची धर्तीवरती अगदी गावापासून मग गा तळागाळातील अगदी तर तरुणांना जे जी जिमखान्यापासून रस्ते वाड्या जवळपास सगळ्या गोष्टींना या ठिकाणी आम्ही हात घालत निश्चित त्या पद्धतीने विकास करण्याचा प्रयत्न माडा म्हटलं तर खास करून पवार साहेबांची ओळख आहे मागच्या विधानसभेला पाहिलं हे सगळं चित्र बदललेलं होतं आणि आता जेडपीची निवडणूक लागते काय नेमकं अपेक्षित भाजपाला कितपत मिळालं असं नाही मला मी ज्या ज्यावेळेसपासून मी राजकारण मला समजते त्यावेळेस माडा म्हणजे बबनदादा शिंदे हेच समीकरण आहे आणि त्याच समीकरणाच्या धर्तीवर सन्माननीय बबनरावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणूक लढवित आहोत